हॅलो दोस्तो, welcome back to my YouTube channel. तर आज आपण फिरायला आलो आहोत तर Vasundhara Waterfall, जे की आपलं कळसुबाई शिखर आहे आणि Bhandardara जी धरण आहे त्याच्याच बाजूला आहे. आणि आपण आज तिथं जात आहोत. थोडीशी आपण बाईक रायडिंग पण केली आणि आपण या इथं बाईक वगैरे आहेत ते पार्क करून दिलेले आहेत आणि या इथं बाईक पार्किंग वगैरे रस्त्यावरतीच केलेलं आहे, कार पार्किंग वगैरे आहे. आणि तिथून आपण जवळजवळ एक अर्धा किलोमीटरवरती इथून लांब आहे. आणि आपल्याला फिरता फिरता बऱ्यापैकी म्हणजे एक 3:30 एक वाजून गेलेला आहेत, तरीसुद्धा आपण जाऊ. आणि हा सुंदरसा व्लॉग हा आपण तुमच्यासाठी मी तयार करत आहेत. माझं नाव आहे सुरूभाई आणि आपल्या जे चॅनलवरती जे काही मित्रमंडळी असतील त्यांनासुद्धा दाखवा. आणि या इकडे हे Waterfall आणि हे रम्य नॅचर आपण बघण्यासाठी येऊ शकतात. हे बघा, हे आपले फ्रेंड्स आहेत जे की use and throw raincoat वगैरे घालून घेतलेले आहेत, बाकी ज्याकडे जास्त चांगला आहे आणि एन्जॉय घेण्यासाठी असंच टी शर्टवरती निघालेलो आहे. तर हे बघा, इथून आता जवळजवळ बऱ्यापैकी आपण अर्धा किलोमीटर पायी पायी जाऊ आणि त्याच्यानंतरून आपला जो काय Vasundhara Waterfall आहे त्याचं एक सुंदर मजा घेऊया आणि त्याच्यानंतरून जे काही एन्जॉय राहतील मी तुम्हाला ते दाखवतो पुढे. आपला हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओसोबत तुम्ही कंटिन्यू करा आणि जे काही सुंदरसं Natural जे राहील ते मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, सुंदर असं पाणी वाहत आहे आणि हे आपलं वसुंधरा जे Waterfall आहे तर मी तुम्हाला तो दुरून दाखवतो. एक 200 मीटर असेल बहुतेक, तर तो बघा. आणि हे या इथं आपल्याला एक शिवानी हॉटेलसुद्धा एक दिसत आहे. आणि हे बघा, हे सुंदर पाणी वाहत आहे आणि तो बघा मित्रांनो, या इथं तुम्हाला एक झूम करून दाखवतोय मी आणि दिसत असेल तर हे बघा, सुंदरसं असं आपल्या या इथं एक ब्रिज बनवलेला आहे. तो ब्रिज ओलांडून आपल्याला त्या साईडला जायचं आहे आणि तिथून सर्व छानसं असं एक नदी वाहत येत आहे आणि ही नदी पुढे आपला Bhandardara जो आहे धरण मोठा, त्या धरणाला मिळत असते. तर या इथं आपल्याला Vasundhara Waterfall वगैरे दाखवलेला आहे. कळसुबाई हरिश्चंद्र गड अभयारण्य यांचं हे जे त्या वाणिज्य नाशिक विभागामध्ये येतं.
एक वन्यजीव म्हणून. तर हे बघा, हा एक या इथं एक Waterfall आहे आणि इथून आपल्याला एक Vasundhara Waterfall जवळ अजून एक या इथून हा रस्ता इथून राईट रस्ता आहे.
हे बघा मित्रांनो, तर
तर जाऊया. आपलं रमेश भाई पण आहे, त्याचं पण व्लॉग आहे, यूट्यूबवरती चॅनल आहे रम्या वळवी व्लॉग, तर तिथं पण जाऊन नाव सर्च वगैरे करून बघा. आणि मी हे सांगण्यासाठी तुम्हाला सांगू इच्छितो की वसुंधरा वॉटरफॉलला जाण्याचा इथून एक खूप सुंदर रस्ता बनवलेला आहे, तर या रस्त्याने आपण जाऊ शकतो. आणि हे बघा, सुंदर असं हिरवंगार असं वातावरण आहे आणि या पाण्याचा आवाजात खळखळणारा आवाज इकडं हे बघा, हे सुंदर असं झाडं आलेले आहेत जंगलामध्ये, आपण त्यांची एन्जॉय वगैरे घेऊ शकतो. जसं की <clears throat> तर हे बघा, हे असं Natural आहे. पुढं जाऊन खूप सारा एन्जॉय करू आणि खूप मजा घेणार आहोत. तर आपला जो Vasundhara Waterfall जो आहे तो बऱ्यापैकी जवळच आलेला आहे. तर मी तुम्हाला जो काही अजून Natural व्ह्यू राहील तो पुढे जाऊन दाखवतो, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा मित्रांनो, फायनली आपण वसुंधरा वॉटरफॉलवरती येऊन गेलेलो आहोत आणि तो तुम्ही Waterfall बघू शकता. तो बघा खूप उंचावरून पडत आहे Vasundhara Waterfall आणि असं सुंदर असं या इथं दृश्य दिसत आहे. तर आपले हे बघा फॅन्स आहेत हे सर्व आणि आता इथून आपण जो एन्जॉय घेणार आहेत खूप सारा. तर मग इथं पुढे जाऊन मी तुम्हाला अजून जे काय व्हिडिओमध्ये जवळ जाऊन दाखवतो, वसुंधरा वॉटरफॉलची एन्जॉय घेत असताना ते व्हिडिओमध्ये मी कॅप्चर करतो आणि मी तुम्हाला दाखवतो. चला आपण अजून पुढे कंटिन्यू करूया. हे बघा मित्रांनो, फायनली आपण ज्या Vasundhara Waterfall जवळ पोहोचलेलो आहोत, वगैरे घेणार आहोत आणि एन्जॉय करणार आहोत. तर हे बघा मित्रांनो, Waterfall
घे ना सेल्फी घेऊ का ना.
फ्रंट कॅमेरा, खूप सारे लोक इथं फिरण्यासाठी आलेले आहेत आणि वसुंधरा वॉटरफॉलवरती खूप सुंदर असं वातावरण आहे बघा. हे बघा मित्रांनो, तर खूप छान असं आणि हा खूप मोठा स्टोन आहे, त्या स्टोनवरती इथून फोटो वगैरे फोटोशूट वगैरे करू शकतात. तर हे बघा मित्रांनो, खूप छान असं इथून वरतून पाणी पडत आहे आणि खूप सुंदर असं पुढून पाणी उडत असल्यामुळे कॅमेरा क्वालिटी थोडीशी ब्लर होत आहे, तर तरी आणि फ्रंट कॅमेराने खूप छान असं हे बघा, हा जो Vasundhara Waterfall आहे बघा, हा बघा मित्रांनो, तर खूप छान असं या इथं वरून हे येत आहे. तर मी तुम्हाला अजून दाखवतो छान पैकीचं. हे बघा एवढा सुपर व्ह्यू आणि खूप सुंदर असं. आणि आपले फ्रेंड्स लोक आहेत ते त्या तिकडे फोटो वगैरे काढत आहे. तर हे बघा, तर या इथून जे पाणी वगैरे आहे ते पाणी वगैरे पडत आहे. हे बघा, खूप छान असं बघा, खूप सुंदर वाहत आहे. तर हे बघा, सुंदर असं या इथं पाणी पडत आहे हे बघा, आणि आपण एकदम जवळ आलेलो आहोत. तर मग हे बघा मित्रांनो, खूप पाणी उडत आहे म्हणून मग क्लॅरिटी ती ब्लर होत चालली, कारण की कॅमेरावरती या इथं कॅमेरावरती पाणी येऊन जातं आणि मला दाखवू शकतो. हे बघा,
काय नाही.
Vasundhara Waterfall.
India
bye bye येणार हो, येणार. मित्रांनो, खूप सुंदर असं इथून हे आहे आपलं Vasundhara Waterfall आणि खूप सुंदर असं पाणी पडत आहे बघा, आणि खूप छान मुसळधार हे तिथून Waterfall चालू आहे. तर आपण खूप अशी जी मजा होती, एन्जॉय होता तो घेतलेला आहे. आणि फायनली आपण इथं जो मजा घ्यायचा होता जो वसुंधरा वॉटरफॉलचा हा, तर आपण आता इथून पुढे जात आहोत. पुढचं जे डेस्टिनेशन आहे, पुढं अजून एक Waterfall आहे छोटासा, तर तो पण कव्हर करणार आहोत. तर असंच आपल्या व्हिडिओसोबत, आपल्या चॅनलसोबत तुम्ही सोबत राहा आणि खूप शेअर करा आणि आपला जो यूट्यूब फॅमिली आहे ते खूप वाढवण्याचा प्रयत्न करा. असंच तुम्ही माझ्यासोबत राहा आणि असंच आपण यूट्यूब फॅमिली आहे ते वाढवू. तर आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.